बुबनाळ येथे अपघातात वृद्धाचा मृत्यू, भरधाव कार चालवणाऱ्या चिंचवाडच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. बुबनाळ, तालुका शिरोळ येथे सहा एप्रिल रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास गणेशवाडी औरवाड रस्त्यावर संशयित आरोपी प्रकाश कुंतीनाथ चौगुले, राहणार माळभाग चिंचवाड, तालुका शिरोळ हा भरधाव वेगाने कार चालवून अशोक रामचंद्र मांजरे, वय वर्ष बहात्तर, राहणार बुबनाळ हे रस्त्याच्या कडेला उभे असताना पाठीमागून जोराने ठोकरल्याने जखमी होऊन मृत्यू झाला आहे. याची फिर्याद कुरुंदवाड पोलिसात संतोष अशोक मांजरे यांनी दिली आहे.
सहा एप्रिल रविवार रात्री साडेदहा वाजता अशोक रामचंद्र मांजरे हे गणेशवाडी औरवाड रस्त्यादरम्यान असणाऱ्या गट नंबर एकशे शहाण्णव लगत बुबनाळ येथील राहत्या घरासमोर रस्त्याच्या कडेला साईडपट्टीवर उभे असताना प्रकाश कुंतीनाथ चौगले हे मारुती कार भरधाव वेगाने चालवून अशोक मांजरे यांना पाठीमागून ठोकरल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून प्रकाश चौगले यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा अधिक तपास police head constable Dnyandev Sanap हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.